लग्नाच्या पंगतीमध्ये बनवली जाणारी मस्त अशी वांग बटाटा रस्सा भाजी. नमस्कार, मी स्वाती, Sonakshi veg रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आपण एक 6 ते 7 खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, थोडंसं आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर घेतली. बघा, असे वांगे घेतलेले आहे, बटाटा घेतलेला आहे. आणि बघा, आपण लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे पाणी न घालता. आता एक कांदा आपण जो घेतलेला आहे तो असा छान असा आता बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जे टोमॅटो घेतलेले आहे आपण 2 ते 3, ते पण असे बारीक कट करून घ्यायचे आहे. आणि बघा, आता आपलं सगळं टोमॅटो, कांदा कट करून झाला आहे. आणि जे अद्रक लसूण खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे कोथिंबीरचं, ते पण घेतलं, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आणि कढईमध्ये आता सॉरी कढईमध्ये नाही, एका छोट्या पातेल्यामध्ये मीठ टाकून घेतलं पाण्यामध्ये पाणी घेऊन. आणि आता बघा, असे आपण वांगे घेतलेले आहे. आणि आता असे उभे काप करायचे आहे वांग्यांचे आणि आपल्याला मिठाच्या पाण्यात टाकायचे आहे, म्हणजे वांगे आणि बटाटा काळा पडणार नाही. आता बघा, वांगे कट करून झालेले आहे. आता आपण बटाट्याची सालसुद्धा काढून घेणार आहे आणि बटाट्याचे पण आपल्याला उभेच काप करायचे आहे, म्हणजे खूप सुंदर अशी लग्नाच्या पंगतीसारखीच आपली भाजी चवीला पण होणार आहे आणि दिसायलाही तशीच दिसणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर अशी आपली भाजी तयार होणार आहे. बघा, आता बटाटे आणि वांगे असे उभे कट करून घेतलेले आहे आपण आणि मिठाच्या पाण्यात टाकलेले आहे आणि 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ असे धुवायचे आहे. आता एका पातेल्यामध्ये मी एक पातेलं तापवायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आणि बघा, एक 2 ते 3 पळ्या मी तेल टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आता जिरं टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे. छान अशी तडतडल्यानंतर आता मस्त छान तडतडू द्यायची. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे, म्हणजे भाजीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान असा ब्राऊन रंगावर होऊ द्यायचा आहे. छान असा ब्राऊन रंगावर झाल्यानंतर मग आपल्याला आपलं पुढचं साहित्य टाकायचं आहे. बघा, आता आपला थोडीशी आपल्याला ह्या चिमूटभर हिंग पावडर घालायची आहे आणि हिंग डायरेक्ट तेलात टाकल्यावर जळून जातो म्हणून मी नंतर टाकते. आणि बघा तुम्ही आता जे आपण वाटण केलेलं आहे कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि खोबऱ्याचं, ते पण आता टाकून घेतलेलं आहे मी कांद्यामध्ये, म्हणजे ते पण छान असं तेलामध्ये परतवून होणार आहे. आणि किती छान असा एक वास येतो आहे भाजीचा. आता आपण मिरची पावडर टाकायची आहे.
एक 3 ते 4 चम्मच मी मिरची पावडर टाकली, छोटा चम्मच, 1 चम्मच हळद पावडर घातली, 1 चम्मच गरम मसाला घातला. तुम्ही साठवणीचा काळा मसालाही वापरू शकता आणि मी दीपक मसाला घातलेला आहे. गरम मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकता. 1 चम्मच धना पावडर घातली. आता मस्त छान असं परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण आता छान असा मस्त आपला मसाल्यामध्ये होऊ द्यायचा नरम होईपर्यंत आणि मस्त आता हलवून घ्यायचं आहे. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला दळलेला होता खोबऱ्याचा, लसणाचा, अद्रकचा आणि कोथिंबीरचा, ते त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि ते मसाल्यात टाकलं, म्हणजे मसाला आपला करपत नाही. आणि छान असा बारीक गॅसवर आपला मसाला मस्त तेल वर येईपर्यंत होऊ द्यायचा. अजिबात घाई करायची नाही, म्हणजे आपला मसाला छान होतो आणि भाजी एकदम चवीला छान लागते. आता झाकण ठेवलेलं आहे. एक 2 ते 3 मिनटं बघू शकता किती सुंदर असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि छान असा आपला टोमॅटोसुद्धा आता मऊ झालेला आहे आणि खूप सुंदर बघा मसाला तयार झालेला आहे. आता मी थोडंसं एक 2 ते 3 चम्मच दाण्यांचं कूट टाकलेलं आहे. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. एक छान अशी चव येण्याकरिता आणि ग्रेव्ही पण छान अशी घट्ट होते म्हणून मी टाकलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू. आता मी बघा वांगे आणि बटाटा 1-2 पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मस्त आता आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान असं पूर्ण एकजीव करायचं आहे, हलवायचं आहे आणि पूर्ण आता छान कालवून झालेला आहे. आणि आता झाकण ठेवायचं आहे 2 ते 3 मिनटं, म्हणजे वाफेवर थोडंसं होऊ द्यायचं आहे. म्हणजे वाफ आल्यानंतर मस्त सगळा मसाला आपल्या वांग्यांना बटाट्याला लागतो आणि लग्नाच्या पंगतीसारखीच अशी आपली ही भाजी तयार होणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, खरंच खूप आवडीने सर्वजण खातील. आता गरम पाणी टाकायचे आहे. गरम पाणी टाकताना माझ्याकडून कॅमेरा ऑफ होता. आता बघा गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि वाफेवर शिजल्यानंतर आपल्याला जास्त गरम पाणी टाकायची गरज नाही. आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि बघा आता तुम्ही किती सुंदर अशी आपली भाजीला तरीसुद्धा आलेली आहे. अगदी लग्नाच्या पंगतीसारखीच ही भाजी दिसते आहे आणि तुम्ही मस्त छान असं आता हलवून घ्यायचं आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा आता उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. परत झाकण ठेवलं मी. झाकण ठेवून उकळी आल्यानंतर बघा छान असे बघा मस्त आपले बटाटं वांग असं छान शिजून आलेलं आहे, छान शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही खूप सुंदर आपली भाजी दिसत आहे, खायलाही तितकीच टेस्टी आहे आणि नक्की करून बघा. बघा आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण खायला. आवडल्यास नक्की एक मात्र लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.